हाय अमित दादा, नमस्कार. झालं का जेवण? काय करताय? घाम यायला भरपूर, ऊन लागायला आता. ओ काढा लाईक डन एक नंबर. हो, कळलं ते लगेच. लाईक बघितले बघितल्या कळलं तुम्ही आल्यात म्हणल्यावर. काय करताय? जेवण झालं का? हो, झालं आमचं जेवण. तुमचं झालं का? हो, माझं पण झालं दादा जेवण. काय करताय? पाऊस आहे का ऊन आहे तिथं? इथं आता ऊन पडले तर म्हणजे उकाडा सुटलाय. काल रात्रीपासून पाऊस उघडला, पण आता उकाडा सुटलाय आम्हाला इथं. मग असं वाटतं पाऊस झालेला बरा. गरम किती व्हायलंय.
काय म्हणतात अमित दादा? लय पाऊस आहे, गाव सोडून जाऊ लागेल असं वाटतंय. बघूया. नाही पाऊस आहे थांबला आज तर गाई म्हशी घेऊन जायचं पलूसला, म्हणजे दुसऱ्या गावाला म्हणता काय? मग काय करता बाबा, जाऊ लागू लागलं. पावसाचं एवढं डेंजर भयानक वातावरण झालं ना, माहित नाही काय कसं गेलं एक गाव वाहून. किती टेन्शन आहे त्यात, किती जण मेलीत. उद्या बघा. काळजी घ्या बाबा, लक्ष ठेवून लवकर निघा त्या वातावरणातनं. बघितलं नाही किती वाटोळ झालं त्या गावचं, किती जण मेली. बोला पटपट पटपट बोला सर्वांनी. नदी काठावर आहे गाव आमचं. हो, मग तर खूप डेंजर आहे नदी काठावर असल्यावर तर. पाऊस तरी कमी व्हावा बाबा, नाहीतर लय अवघड आहे. रवी वेले, हाय रवी दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? कुठून आहेत? कमेंट करा पटपट. पटपट कमेंट करा बघू सर्वांनी पटपट. लाईक पण करा तसंच सर्वांनी. छान कमेंट करा सर्वांनी. चांगल्या कमेंटचे उत्तर भेटतील. सर्वांनी लाईक करा पटपट. किती जण लाईव्हला आहेत सर्वांनी लाईक करा बरं.
इथं देऊ, इथं देऊ. बोला पटपट. वन गणेश भांबेरे. हाय गणेश दादा, नमस्कार. कुठून आहात? अमित दादा काय म्हणताय? सर्वांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you Amit दादा. हाय रवी दादा, नमस्कार. हाय. बोला, कमेंट वाचते मी, तुम्ही बोला. बोला पटपट पटपट. लाईक पण करा यार सर्वांनी. कुठून आहेस गणेश दादा? मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठून आहात? बोला, आपण कुठून आहात गणेश दादा? रवी दादा, हाय म्हणले तुम्हाला मी. काय काम करतेस? काय नाही, शिवण काम करते मी दादा. रवी दादा हाय. रवी वेले हाय. बोला, बोलते मी. बोला. गणेश पती काय करतात? आज आहेत त्यांनी, ड्रायव्हर आहेत. आज सुट्ट्या, झोपलेत.
बोला बोला बोला, नुसते मला बघतायत काय? बोला, कमेंट करा. मुलबाळ आहे का? हो गणेश दादा, तीन मुलं आहेत. वैभव सावंत, हाय वैभव दादा, झालं का जेवण ताई? हो वैभव दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? काय करताय? शाळेत जातात का? हो गणेश दादा, एक पहिलीला आहे, एक बालवाडीला आहे आणि एक बारका आहे. तिन्ही मुलं आहेत. ओके. तुमचं झालं का वैभव दादा जेवण? काय करताय? पाऊस काय म्हणतोय? कुठून आहे ताई? मी सोलापूर मोहोळची आहे. तुम्ही कुठून आहात? पांडुरंग मधली. हाय पांडुरंग दादा, मोहोळचे आहे का तुम्ही? हो, आम्ही मोहोळचे. आपण कुठले? जमीन नाही का तुझ्याजवळ? जमीन नाही का तुझ्याजवळ म्हणजे जमिनीवर तर आहे. म्हणजे शेती विचारता का? शेती वगैरे नाही आम्हाला. कुठून आहे ताई? वैभव दादा, मी सोलापूर मोहोळची आहे. आपण कुठून आहात? माझं विचारलं, तुमचं सांगा.
शेत म्हणतो ताई. हो, मग मी तेच म्हणलं शेती वगैरे काय नाही. ओके, जात. जात काय आपली माणुसकीची जात धरायची हो. जाती धर्माविषयी काय बोलायचंय दादा, वैभव दादा. तसंच तुमची मनाची शंका दूर करायची म्हणलं तर आम्ही चांभारच आहोत. काय लाईव्हला बोलताना सुद्धा जाती धर्म विचारून बोलणार आहेत का? गणेश दादा काय म्हणतायत? सर्वजण जमिनीवरच आहेत. <laughs> हो, जमिनीवरच आहेत हो वैभव दादा. जात नाही जत असं बोललो असं का? असं द्या, असं द्या. ते कसं आहे, टायपिंग म्हणजे एक शब्द होतात ना, त्याच्यामुळं मिस्टेक होतात. जत म्हणजे तालुका असं. हा हा, ते कळालं कळालं अमित दादा, कळालं. आदिनाथ सोलंकी. हा आदिनाथ दादा, खूप दिवस झाले आपण लाईव्हला आला नाही. पहिले लाईव्हला होता माझ्या तुम्ही. हो आम्ही दादा, कळलं मला. पांडुरंग आलो तर आम्ही नक्की गाठी घेऊ तुझी. हो पांडुरंग दादा, नक्की नक्की. सांगली जिल्हा. हा अमित दादा, कळलं कळलं कळलं, छान कळलं. सॉरी हा वैभव दादा. हम्म. वैभव दादा, क्या हो, काय हो तुम्ही काय पण ताई विचार <laughs> वाचता. सॉरी, वाचत नाही तसं. बघा ना तुम्ही, ती जात वाटते का नाही? जत म्हणलं तरी जात म्हणलं तरी वाटते का नाही? तुम्हीच विचार करा. बोलताय गणेश दादा. अहो, त्यांचं विचारणं वेगळं, म्हणजे त्यांनी सांगितलं त्यांनी कुठले आहात. माझीच मिस्टेक झाली, मी जात म्हणले. सॉरी, कान पकड के सॉरी. काय करतेस? बैलगाडा शर्यत. नमस्कार, हाय. काय करत नाही, बसले तुमच्यासोबत बोलत. काय नाव तुमचं, कुठले तुम्ही? गणेश दादा, तुमच्याकडे कोणती पिके पिकतात? हो, तुम्ही कुठले आहात गणेश दादा? म्हणजे आमच्याकडे गहू, ज्वारी, भुईमुगाच्या शेंगा, मका, माळव सगळं पिकतं ना. अजून काय पिकाय पाहिजे? बाजरी. करणाऱ्यांकडे आहे, करणारे काय करतात. भाजीपाला सर्व पिकतो इथं. सॉरी हा वैभव दादा.
आई, अण्णा काय? तुम्ही बुलढाण्याचे का? बर बर बर. असू दे, असू दे. जेवण वगैरे झालं ना सर्वांचं? लाईक कमेंट नक्की करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब पण नक्की करा, लाईक करा. 2 मिनिटं आली.
सॉरी मंडळी, जरा पाऊस आला होता, त्याच्यामुळं उशीर लागला, कामं चालू होती. काय करते? काय नाही, बसले. बरोबर बोलतात आहे. काय शिवण काम करतेस? हो, शिवण काम करते दादा. शिवण कामच चालू आहे. आणि आज बुधवार, लाईट नाही.
अ कोण आहे? मी माझ्या तिसऱ्या नंबरचा पुतळा वाड्या, पुतळा भाड्या. हे माझं पिल्लू. हाय म्हण, हाय म्हण, हाय कर, हाय हाय. दा नाही, काय दी, काय दी, काय मागतो त्यांना, काय मागतो? नको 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 नको. चिंते का चक्कर अ.